Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज फुलकळस, तालुका पूर्णा, परभणी पूरग्रस्त व अतिवृष्टी भागाची भेट घेतली. गावातील ग्रामस्थ, सरपंच, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष व येथील सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी रासप राष्ट्रीय संघटक गोविंदराव सुरनर, प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सलगर, प्रदेश उपाध्यक्ष तौफिक शेख, प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ज्ञानोबा ताटे, मराठवाडा अध्यक्ष अश्रुभा कोरेकर, परभणी जिल्हाध्यक्ष अशोकराव हाके, सोलापूर जिल्हाध्यक्ष परमेश्वर पुजारी, सोशल मीडिया समन्वयक डी के पाटील यांच्यासह रासप पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.